नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आम्ही आलोय बघा संध्याकाळी साडेपाच वाजले त्या. आज आहे ना काय गावात गोळा करते का? हा अगं जरा दमान दगड मार.
नाही शिर्डी डाळिंब खातीये जरा. ढेकूळ आहे, दगड कुठं आहे तवा?
हा एवढी मोठी दगड शर्टाला मारल्या कसं आहे हा होय, अगं ही ह्या शर्टाला दगड दगड मारते.
ढेकूळ आहे व दगड नाही. हा डाळिंब खायची ती, डाळिंब खाय, डाळिंब शरडाला खायची ती.
हा नको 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 अजिबात नको.
अहो एक एकच खाऊ दे, चव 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 तर बघू दे शरडाला.
कशाला साल खाती खाती ती तो डाळिंब तो आतला खा आणि वरची साल शर्ट पाक खाते.
हा नको, एक एकच घास शरडास नेऊन खाऊ दे तेवढाच.
आहे का ना? बाकी काय
काय नाही बघा, आज दिवसभर चाललंय आपलं काम, डिगी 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 चाललंय. काय आपल्याला आता दिवाळीच्या ह्यानं काय माणसं मजूर मिळणार ती श मळ्यात मकल आहे आपला हळूहळू घरच्या घरी चाललोय गाड्या. हल्या मसर पण आणले ती हिंडवायला मळ्यात, मोकळं झालंय सगळं म्हणून आणली ती. पण काय ते काय सोडल्या बघा अशी करते ती बघा मोकळी सोडली, त्यामुळे बांधून ठेवलेली बरी असते ती. मोकळी सोडली खात नाही ती नीट, पुढं पिकात जायला पाहिजे म्हणते. काय करायचं, डाळ दळून ठेवली या, म्हणजे डाळ काढून ठेवली आहे हरभऱ्याची, जात्यावर दळली, आता दळून आणायची, उद्या लाडू करायचं आणि उद्याच खायचं. अजून पहिल्यांदा आपली सुरुवात लाडवापासून होणार आहे दिवाळीची बरं का. परत ना मग लास्ट कानूलं करायचं.
होय.
हां कानूलं म्हणजे करंजा. काय काय लोकांना कानूलं म्हणजे माहीत नसतंय म्हणून सांगते, करंजा ती परत लास्ट करायला, लास्ट म्हणजे परवा दिवशी करायच्या. आधी क लाडू चिवडा काठीशा करून घ्यायची आणि परवा परवा दिवशी शंकरपाळ्या कानूलं.
आणि मकच कसं आहे ती खायच झालं पण मकच हा मका आता पाण्यात पडलेली ती आता पाणी वाळलंय, पटकन तोडून साईडला काढली पाहिजे, नाही ते पटकन वगवते शेंड्याला कचा कचा
मग कसं पावसाला होय
लय फास्ट वगवायला लागली. आता कटा कटा कधी पहिल्यांदा उद्या खालची तोडायला लागते मका आणि कंस पटकन मोडून साईडला काढायला सोलून तर शेडाला कुठं तर मका तुया खायला होईल, नाही परत अवघड होईल.
हम्म होय सणासुदीच तर बसू देता का नाही?
नाही नाही बसच काय परत बस की उन्हाळ्यात येईल बरं बस
का काय ना काय केलं पाहिजे, लोकांच्या तोंडाकडे बघत बसायचं का? मग केलं पाहिजे की व.
केला काय ते आचार्य सांगा करायला.
आचार्य सांगायचं नाही परवडत आपल्याला आचार्य शिर्डी काय आहे आगावभर
होय हा ना हा ना
आत गेले बरं. शर्ट बघा लय दमवते ती म्हणून हाणली जरा, म्हणलं तोपर्यंत जरा व्हिडिओ थांबवा. आता बघा तिकडं लावली एकदम कडला. इथं डाळिंबीला सारखी डाळिंबच खायला येत होती बघा. इकडं डाळिंब आहे ती अजून आहे ती, त्याला थोडीफार डाळिंब बघा अशी आहे ती कुठं कुठं. ती होईल की आपली दिवाळी तर बाहेर पडेल की तेवढ्या मालात, म्हणून ठेवली ती. म्हणजे कच्चा बी माल आहे ती, मा मागणं लागलेला होता, मग ती मागच राहिला आहे, थोडासा कच्चा आहे माल. परत होतं की आपलं डाळिंबी तर दि दिवाळी तर आपली बाहेर पडते तेवढ्यात. तेवढी डाळिंब काढली का परत त्याच्यात केळी लावायची त्या.
ही एवढी आमची मसर आहे ती बघा, आणि इकडे एवढी शर्ट आहे ती. आपली ड्युटीच चालू होती बघा. ह्याच्यातनं नाही त्याच्यातनं, त्याच्यातनं नाही ह्याच्यातनं, काम सारखं चालूच असतं माझ्या माग.
मोबाईल बॅलन्स कसं काय संपतो?
आ
मोबाईलचा बॅलन्स तुझा कसं काय संपतो? दुसरी राहणार तुला रोज आहे नाही, तुला मोबाईल बॅलन्स का कसं काय संपतो रोज रोज?
मोबाईलचं बॅलन्स म्हणजे काय ते काय हातात धरून बसायचं आहे.
काम करत करत बघते म्हणजे मोबाईल.
हा काम करत बघत बघ बसती. मळ्यातलं काम असल्यावर बघत नाही, मग ते थोडा वेळ पाणी प्यायला बसल्यावर थोडा वेळ बघायचा, परत जेवाय बसल्यावर थोडा वेळ बघायचा, परत कपडे शिवत असल्यावर असा लावून साईडला ठेवायचा, मग बघत बसायचं. मग त्या बाय बॅलन्स संपतोय काय? मी काय बघत बसती वेळभर असं तुमचं म्हणणं आहे का?
हा
हा आणि तुमचं नाही का संपत? तुमचं तसंच थांबतो का? हा हा होय.
माझा शेंड शेंड करू
अहो मी आहे म्हणून एवढी शरड आहे ती.
लांडग्या ने नेलेस तू.
लांडग्या कशाला नेली असती तवा, इकली असती तुम्ही कवा, तुम्ही का राखता शरड तवा? मी बघा बरं आज एवढं सकाळ काम करून आता थोडा वेळ बसलेली घरी. पाच वाजलेल्या, पाच वाजता कोण मळ्यात शर्ट घेऊन येईल का? पण मी आणलेली, कळलं का?
<laughs> म्हणजे किती तू काम आहे हे दिसतंय ह्याच्यात हे.
हस हस येत आहे तुम्हाला वे.
का पाच वाजता चार वाजता राहणार,
पाच वाजता तुम्ही मला वाटणी सगळे येताना माणसं म्हणली तो पाच पाच वाजले तर आता कुठे शर्ट घेऊन चालली मला म्हणायला लागली, माहित आहे सगळी येताना. पण मी म्हणलं शर्ट जरा फिरवलेली बरी असती म्हणून आणली शर्ट फिरवायला.
चार रात राहणार.
चारला आणायला पाणी भरलं, पाणी आलं तर परत पाणी आपल्याला आहे का, परत पाण्यासाठी अजून दिवस बुडवायचा म्हणून पाणी खाली काय.
मालकीनी मालकीन
बघा जनावराला सुद्धा माहित आहे कोण सांभाळतं आणि कोण नाही. तुमच्यापाशी थांबते ती का बघा.
जर हातात हातात जर ये हातात
हा शर्ट चालली हो तिकडं, शर्ट तर लई दमवायला लागली. खावा घ्या ग खावा, उद्याच्याला काम असल्यावर सोडायचं बी बनायचं नाही मला, म्हणून आज फटफट भरून घ्या. उद्याच्याला सोडणार पण वेळ लागणार. मोकळ्या रानात बांधाल तर हिंडवा की मसर ही अशी इकडून जरा गावात तर आहे. हा शर्डाला मी मोकळ्या रानात काय गावतंय कुणाष्टा हिंडते बागत, त्या बारक्या बागत नेलती शर्ड, त्या बागत हिंडना ती. इकडं मोकळ्या रानात खायचं आहे त्यांना. हो का काय गावतंय कुणाष्टा मकाच्या मोकळ्या रानात खाय, मोकळंच रान आहे, गावात पण दिसत नाही त्याच्यात, तरी त्यात खायचं आहे. आणि तिकडे त्या बारक्या बागत नेली हिंडवाय तर खाल्लं नाही शर्डाने.
दिवस हो का बघ, दिवस दिसते का? हो का दिवस ही दिवस मावळायला लागलाय पूर्ण. तरी अहो मस्त गेली, मस्त गेली बागत, मस्त गेली. झाड पाडल एखादं, खायचं तिथंच राहील पण झाड पाडल. पेरणी चालू आहे बघा सगळ्यांची आता. एवढं एक दोन दिवसच मोकळं रान, परत ना पूर्ण ही रानं पॅक होणार. ह्यात मग परत शरड नाही काय नाही, घरीच बांधून मग शरडांना घालावं लागेल.
पाच मिनिट झाले.